हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अष्टमी आणि नवमीच्या तारखा आपण जाणून घेणार आहोत. शुभ वेळ आणि पूजा विधीविषयी आपण थोडे जाणून घेणार आहोत. तर चैत्र महिन्यामध्ये यावर्षी नऊ एप्रिल रोजी चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली आणि या संपूर्ण उत्सवात नऊ दिवस दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तर चैत्र नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाला देवीच्या विशिष्ट स्वरूपाचे महत्त्व आहे, परंतु शेवटचे तीन दिवस म्हणजे सप्तमी, महाअष्टमी आणि महानवमी हे सर्वात महत्त्वाचे मानले जातात. अष्टमी आणि नवमीच्या दिवशी घरगुती देवतेंची पूजा, हवन आणि कन्यापूजन यांसारखे विधी केले जातात. तर चैत्र नवरात्री दरम्यान म्हणजे चैत्र नवरात्री जी आहे तर सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी महाअष्टमी येते आणि नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरी देवीची पूजा होते. चैत्र शुक्ल अष्टमी पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून अकरा मिनिटांनी सुरू होते आणि सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांपर्यंत चालते आणि सकाळचा मुहूर्त नऊ वाजून आठ मिनिटे ते दुपारचे एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे आणि संध्याकाळचा मुहूर्त आठ वाजून अकरा मिनिटांनी ते नऊ वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर चैत्र नवरात्रीची महानवमी सतरा एप्रिल रोजी या दिवशी देवीच्या नवव्या रूपाची सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. चैत्र शुक्ल नवमी सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल आणि सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून चौदा मिनिटांपर्यंत चालेल. तर या दिवशी नवमी तिथींच्या शेवटी व्रताची सांगता होते. तर सकाळचा मुहूर्त जो आहे तर तो पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी ते नऊ वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे आणि दुपारचा जो मुहूर्त आहे तो दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांनी ते संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि संध्याकाळचा जो मुहूर्त आहे तर तो आठ वाजून अकरा मिनिटांपासून तर दहा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. चैत्र नवरात्रीच्या आठव्या आणि नवव्या दिवशी देवपूजा, कन्यापूजा आणि हवन केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस उपवास आणि विधी पूर्ण होतात.
जे नवरात्रीचे सर्व नऊ दिवस उपवास करू शकत नाहीत, ज्यांना शेवटच्या दोन दिवसात दुर्गा देवीची पूजा केल्याने फायदा होतो. या दोन दिवशी मातेची आराधना करणाऱ्यांना आनंद, सामर्थ्य, तीक्ष्णता, सामर्थ्य, आत्मविश्वास आणि ऊर्जा वाढते. या व्यतिरिक्त चैत्र नवरात्रीच्या महानवमीला रामनवमी, भगवान रामांचा जन्म उत्सव देखील साजरा केला जातो. चैत्र नवरात्री हा केवळ धार्मिक पाळण्याचा काळ नाही तर सांस्कृतिक उत्सवाचाही काळ आहे, जिथे समुदाय एकत्र येऊन संगीत, नृत्य आणि आकर्षक सजावटीद्वारे उत्सव साजरा करत असतात. तर देवीच्या शिकवणीवर चिंतन करण्याची आणि समृद्ध आणि सुसंवादी जीवनासाठी तिचे मार्गदर्शन घेण्याची ही वेळ असते. त्यामुळे या नऊ दिवसामध्ये देवीची पूजा अर्चना करून हे जी अष्टमी नवमीचे हे जे दिवस असतात तर हे खूप महत्त्वपूर्ण असतात. हे पूर्ण नऊ दिवस आपण पूजा अर्चना करत असतो. अष्टमी आणि नवमीच्या दिवशी आपण कन्यापूजन करत असतो, त्यांना जेवू घालत असतो. स रव्याचा हलवा, चण्याची भाजी आणि पुरी या पद्धतीचे जेवण कन्यापूजन आपण करत असतो, कन्यांना जेवण घालत असतो. आणि आपल्या घरामध्ये शांतता, सुख समृद्धी नांदावी यासाठी हवन देखील आपण करत असतो. तर या सर्व काही सेवेमध्ये आपल्या काही कमतरता नसावी आणि आपल्या हातून काही चूक नाही व्हावी या कारणाने आपल्याला या दोन दिवसामध्ये चुकूनही कोणत्या भाज्या खायच्या नाही आहेत हे आपण आज पाहायचे आहे. या दिवसामध्ये अष्टमी आणि नवमी या दिवसामध्ये आपल्याला जे लिंबू आहे तर हे लिंबू बिलकुलही चुकूनही कापायचं नाही आहे. आंबट हे देवीला चालत नाही, म्हणून या अष्टमीच्या आणि नवमीच्या दिवशी लिंबाचं सेवनही करू नये, बलकी ते कापू देखील नाही, कारण उन्हाळा चालू आहे आणि सरबत आपण पित असतो, परंतु हे दोन दिवस चुकूनही सरबत करू नये किंवा जरी केले तरी देखील धने जे आहेत तर धने तुम्ही थोडेसे त्यामध्ये कुस्करून टाकू शकता. लिंबाच्या ऐवजी तुम्ही धन्याचा इस्तेमाल करू शकता, परंतु लिंबू हे चुकूनही कापू नये. त्यानंतरून जी मांस मच्छी असते तर ही देखील तुम्हाला खायची नाही आहे. तर याच्यामध्ये सर्व देखील नॉनव्हेज जे आहे तर ते येते, तर नॉनव्हेज जे आहे तर हे तुम्हाला चुकूनही खायचं नाही आहे. या पद्धतीने आपल्याला हे जे सेवन आहे हे टाळायचं आहे आणि आपली जी नवरात्र आहे हे अगदी सुखरूप आपण पार पाडून आपल्याला देवीचा मनोभावे मनोभावे सेवा करून आपल्याला देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.